शासकीय मुद्रणालय Aurangabad या ठिकाणी साकारलंय सुंदर असं दत्तसाई मंदिर आणि सोबतच ऑफसेटचं उद्यान. शासकीय मुद्रणालय कर्मचारी संघटना Aurangabad यांच्या वतीनं श्री दत्तसाई मंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे आणि सोबतच ऑफसेटच्या सुंदर उद्यानाचं उद्घाटनही करण्यात आलंय. शासकीय मुद्रणालय लेखन सामुग्री व प्रकाशन संचालनालय महाराष्ट्र राज्य यांचे उपसंचालक माननीय श्री RD More साहेब यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी प्रव्यवस्थापक शासकीय मुद्रणालय Aurangabad माननीय श्री अजय गंगावणे साहेब तसेच कार्यालय विभाग प्रमुख शासकीय मुद्रणालय Aurangabad श्री GB Bogulwar साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी श्री पद्माकर ठाकूर, श्री नारायण भालेराव, श्री अशोक साळुंके, श्री संतोष सोनवणे, श्री शिवनाथ ठोंबरे, श्री विष्णू क्षीरसागर तसेच श्री योगेश शिंदे आणि संघटनेचे अध्यक्ष यशवंत गावडे, सरचिटणीस देवानंद लांडगे यांच्या संकल्पनेतून साकारलेलं हे सुंदर दत्तसाई मंदिर प्राणप्रतिष्ठा व ऑफसेट उद्यानाचं उद्घाटन करून सुंदर वातावरण निर्मिती करण्यात आली आहे. कर्मचारी संघटनेच्या सुंदर संकल्पनेतून शासकीय मुद्रणालयात पहिल्यांदाच अशा पद्धतीच्या सुंदर स्तुत्य उपक्रमाची मुहूर्तमेढ रोवली गेली आहे. Maharashtra news network report, Aurangabad.